उद्या कराटे क्लास म्हणजे तो मग रात्री लवकर झोपत नाही ना आणि मग उठत नाही त्याच्यामुळं.
नाही तर आम्ही त्याला तुम्हाला तुम्हाला सोडून जाते तोंडाला
काय काय <laughs> मला माहिती आहे तुम्हाला सोडून जाते रात्री याला. बघ पनवेलचा फिश मार्केट. बघ छोटे छोटे मासे. हे बघ बोयऱ्या बोयऱ्या बघ बोयऱ्या. दुसरं काय नाही तिकडं. चला आजीला बघून झालेलं आहे आणि आता सोनोग्राफी काढायची आहे आजीची. चलो या येऊ पण आलेले इकडं ते बघा. चला आईला आणि गौरांचा खेळ चाललाय बघा. आणि महिला दिनाच्या शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. शुभेच्छा दे दिल्याच नाहीत मी. वाजले सात, सव्वा सात. आणि गौरांशने माझ्यासाठी ना मस्त सिंहाची भाजी आणि जेबऱ्याची भाजी बनवली.
जेवण बनवले आणि
चला आलो आणि ड्रेस बदलला, मॅक्सी घातली आणि इथं भाकरी झालेल्या आहेत अर्ध्या अर्ध्या, तीन बाकी आहेत. आजीचं आजीकडे बघून एकदम वेगळंच वाटलं. तिकडचं मी शूटच घेतलं नाही. जेवा जेवा पटापट, संपवा भात. जेवणाची रेसिंग लावलेली आणि गौरांशला हरवलेलं आहे. गौरांश हरलेला आहे. आणि पाय तसे ठेवू नको, पडेल प्लेट. सरळ ठेव पाय, सरळ ठेव, पडेल. रेसिंग लावलेली मी अगोदरच, भात घेतलेला मला तेव्हा, आणि त्याच्यात गौरांश हारलाय.
अ अ
व गौरांश अजून हाय.
हे चीटिंग.
कसली चिटिंग?
तुम्ही मला कधी सांगितलं?
तुला मी सांगून गेलो ना, लवकर लवकर संपव, मी रेस लावले.
रेस लावले काय नाही बोलले.
असं काय नाही बोलली,
हा.
असं बोलली ना मी. गौरांश मी रेस लावले, भात दिलाय. बघू कोण जिंकतोय, मम्मा की गौरांश. तर मम्मा जिंकली.
नाही, असं नाही. जर चीटिंग टिंगडी चिटिंगडी
आ ए टिंगडी,
चिटिंगडी चिटिंगडी चिकंडी चिकंडी चिकन.
आता लवकर जेव मग. बघू कोण जिंकतोय, किती मिनिटात संपतोय बघू. जर लवकर संपलं तर तुला चॉकलेट देणार मी.
नाही पण तुम्ही नाक संपलं तर मी तुला चॉकलेट
बघा हा पाहिजे का नको चॉकलेट?
शेंबूड निघाला ना.
पाहिजे मग लवकर संपवायचंय. जवळ करते, मध्ये कर भात सगळा एकत्र कर. हा मध्ये कर, मध्ये कर, पाडू नको, पाडू नको, जेव पटापट. मग जिंकल्यावर कोणाला तरी चॉकलेट भेटणार आहे. हम्म वा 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 वा, मोठा मोठा घास घेतोय, छान.
एवढीशी रेती होती एक नंबर.
चला चाललो आजीला बघायला.
ए एवढी रेती होती.
आणि फोर व्हीलर काढले म्हणून मी सुद्धा चालले, नाहीतर हे एकटेच जाणार होते. मग आई सुद्धा निघाल्यात. आणि इकडं हा पण पांढरू, ए पांढरू
मग तुमच्या बाबा घाबरलो नाही.
का सकाळी मला सांगतोय, मला रात्रभर तेच स्वप्नात होत पिक्चरची स्टोरी.
काय होतं रे बाळा स्वप्नात? हा बाळा,
हा ना गौरांश, काय होती पिक्चरची स्टोरी स्वप्नामध्ये
पिक्चर मध्ये स्वप्नामध्ये दिसत होता.
सांग?
डोळ्यात घाललं, डोळ्यात.
डोळ्यात घातलं कसं ते, मग काय झालं, मग कसं झालं, बोललो ते सगळं पप्पांना विचार.
मग छत्रपती संभाजी महाराजांनी बघितलं ना किती आपल्यासाठी सहन केलंय.
दोन तू छोटा आहे, तू छोटा आहे. हा विग्रह बोलताय कवलाच माझ्यापेक्षा छोटा आहे तो.
हम्म
डरपोक आहे तू, डरपोक आहेस.
ए सावकाश
काय एक काय एक
असती असती
चाललं यो फास्ट, जाऊ दे त्याला.
ज्यांना जायचं त्यांना जाऊ दे, आपल्याला काय बाहेर नाही.
उद्या कराटे क्लास म्हणजे तो मग रात्री लवकर झोपत नाही ना, आणि मग उठत नाही त्याच्यामुळं.
ए ए तुम्हाला
नाही तर आम्ही त्याला नेणार.
काय काय
तुम्हाला नो तुम्हाला जो सोडून जाते मी तोंडाला आणि आखी चादर.
<laughs> मला माहिती आहे तुम्हाला सोडून जाते रात्री, याला असंच झोपायला पाठवते रूम मध्ये.
हा
पण तुला सवय झाली ना सोनू, तुला सवय होण्यासाठी.
काय करतो माहिती?
हा मला माहिती आहे, मी बोलले पप्पाला, त्याला भीती वाटते ना <laughs> म्हणून
काय करतो? हा बाळा,
चुप चुप चुप.
पुरी चुप चुप काय पुरा तोंडावर ब्लँकेट घेऊन झोपतो ना.
आणि असं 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 असे झाकून ठेवतात का?
हा मला माहिती आहे, आम्ही आलो की काढतो तोंडावरच.
हा बाळा,
मी पप्पाला कालच बोलले, पण झोपतो ना दोन मिनिटात गुल.
नाही बघ, मला आज रात्री ना मला दुखत होत, मग मी हे दुखत होत पाय
हा काय दुखत होत पायाच्या इथं?
पायाचे पाय दुखत होतो.
नाही, डाग डाग क्रीम लावली होती, ती दुखत होती
हा हा ते
डार्क क्रीम.
ना,
डाग डाग क्रीम दुखत होती.
क्रीम क्रीम दुखत होती तर ना
हा क्रीम दुखत होती, पाय नव्हता दुखत. <laughs>
डाग धुतो,
दात धुत दात धुत.
अरे डाग डाग दुखत होता तर ना आम्ही ना तेव्हापर्यंत जागा राहिलो,
<laughs> हा हा छान येते आहे त्याची हवा.
हा मग
पहिले नव्हते एवढे काम केले ना.
जागा राहिलो रात्रभर, तर
काम केला ना.
हम्म हम्म
ना त्याचा पहिला मी झोपून गेलो.
मला माहिती आहे, आम्ही आलो की गौरांश डाराडूर, आणि मग रात्रभर आठवतंय ना पिक्चर.
हा
मग आता उद्या आमच्या बरोबर येणार आहे तो, आहे ना सोनू? उद्या आलाच ना कराटे क्लासवर ना,
कसे कशाने जाणार तुम्ही लोक?
रिक्षाने किंवा बाईकने.
याला घेऊन जाता तर बाईकने कसं जाल?
रिक्षाने जाव बोलले मी बाबांना.
हा, नाही तर ही गाडी घेऊन जावा.
बघू आता काय करतात ते.
ही गाडी बाबा चालवतात ना, त्याचं काय? हा,
हा बघू. इकडे ट्रॉफिक लय असते रे, वैताग येते ते.
कुठं ट्रॅफिक असते?
नाही इथून जाणार नाही वर.
कॅम्पात ट्रॅफिक असते ना, वरतून जायचं.
बघू आता त्यांच्यावर आहे.
रिक्षाने किती होतात? दोनशे.
नाही कमी होतात, साठ
मग
दोनशे रुपये
सत्तर रुपये होतात
काय साठ रुपये तर इथं थिएटरला झाले काल.
साठ सत्तर कसले होतात. आम्ही गेलो हा साठ रुपये जास्त.
जायला सिक्स्टी थ्री, यायला सिक्स्टी थ्री, साठ सत्तर रुपये. कधी गेलती तू?
रिक्षाने. त्या नाही चेंबूरला गेलेलो मी, तिकडे नाही गेलो.
चेंबूरला बी साठ रुपयाच्या वर होतात.
रिक्षाने रिक्षाने सांगायला होतं. मग आता थिएटरला गेलो तर आम्ही त्रेसष्ट रुपये झालेले.
तेच बोललो. हा
रिक्षाला पैसे सांगायला.
तर आता आपण संध्याकाळी आलो ना, बाबांना बोल गाडीचं काम केलं, गाडी घेऊन जावा उद्या.
हा, पुढचे टायर टाकलेत दोन नवीन आता त्या दिवशी.
हो
नाही, पाठी गेला पाठी.
काय विकायला आले आंबे? आंब्याच्या पेटी.
आंबे आलेत ना
कालच खाल्ले आम्ही.
पिकलेले.
ते हे आलं होतं ना काल, उंदीर बिंदीर घुसलंय काय ते खाटखोट आवाज करतोय.
हा
बीएमसी आले काय?
बीएमसी वाले सगळं सामान उचलून नेतात ना, कांदा बटाटा सगळं.
हा हा
मग ते केम हॉस्पिटलला आली होती गाडी डायरेक्ट, ती चोर गाडी.
हा
चिमडी.
हा.
मग लय काय काय आलेलं कांदा.
हं?
चलो आलेलो आहे हॉस्पिटल जवळ आणि काहीतरी घेतो.
हे कसं आहे अननस
मस्त बाजार लागलाय बघा.
अननस आहे, सगळे भेटते. दोनच चढावे मला पण.
कच्चे पण आहे आणि पिवळे पण आहे.
ये बाई ये पप्पा काय बघतात बघ.
आणि घे ना.
आई इकडं डाळिंब घेतात. नारळ पाणी आहे ना एक हो. आणि इकडं पुरं भाजीचं बाजार लागले बघा, कसं लागले बघा ना तिकडं, है ना.
आंबा आहे बघा.
ए थांब, ठेव ते आंबा नंतर घ्या.
हे ठेव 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 ठेव.
त्याच्याने
नंतर अननस घेऊ आपण घरी जाताना. थोडस दोन फोड खाल्लं चालेल ना? हा
आंबा नंतर
नारळ पाणी घ्यायला नाही तिथनं.
आता नाही, आता अननस घ्यायचं आज.
चलो आतमध्ये जाऊ. आंबा नंतर ते आताचे आंबे नाही खायचे गौरांचे, आता चांगले नसतात. चला आजीला बघून झालेलं आहे आणि आता सोनोग्राफी काढायची आहे आजीची. चलो ये आई पण आलेली इकडं, ती बघा. Bye bye. मावशी पण आहे पण तिथं नाही घेतला मी. चलो चल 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 आले चल. बघ पनवेलचा फिश मार्केट. बघ छोटे छोटे मासे. हे बघ बोयऱ्या, बोयऱ्या बघ बोयऱ्या.
किती आहे? साफ करून भेटेल का?
दुसरं काय नाही तिकडं.
त्यांना वेगळे पैसे द्यायला लागतील.
वीस रुपये केजी.
काय
कोणता मासा आहे?
काय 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 हा हा
चला दुसरंच बघू. नको
काय घ्यायचं घ्यायचं का फ्राय करायला साफ करून? मग काय घेणार दुसरं काय नाही.
फ्राय काय मग आपल्याला कालवण पाहिजे.
चालू आहे ना काट्याचा.
पनवेल फिश मार्केट बसलं नाही अजून.
मोठी आहे. काय
येता येता इकडं आलो आम्ही.
कोलंबी आहे बाळा.
आता चाललो घरी.
आता बघतो मग तुझ्याकडे
चला
पकडतो का?
आईला आणि अजून एक आई आहे, म्हणजे आईची मावशी, तिला बसवले गाडीत आणि आम्ही इथं फिश काहीतरी मच्छी बघतोय.
चल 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 चल.
नाही ना बसलेच नाही कोण.
नाही अजून लवकर आलो आपण लय.
तिकडं काय आहे? तेच मासे मासे आहेत ना, काळे मासे.
इकडे पण काय नाही. हा
चला मच्छी आतून बसलं नाही.
काय घेऊ? पापलेट असं बोलतो तसं
पापलेट <laughs> कुठे आहे पापलेट?
करतो आणला पापलेट.
येतंय पुरा तोंडावर. आणि आज महिला दिन आहे. महिला दिनाच्या निमित्त आम्हाला काय आहे आज? महिला दिनानिमित्त आम्हाला काय आहे आज?
रोज महिला दिन आहे तुमचा, रोज तर मजा आहे तुमची. मी काय काय बर
हो रोज मजा आहे.
आईंना काय देणार आहोत बाबा महिला दिनानिमित्त?
झापडा.
बघ काय बोलतोय गौरांश पप्पा. गौरांश
भवानी देणार नाही बाबा.
याच तर वेगळाच आहे डांबऱ्याच. चून कलर चून, हे कलर चून.
आता रुमाला लपवताय ग.
उन्हाने डोकं दुखायला लागलं. कोणाचा रुमाल लपवतोय?
माझा
हे बघ चोर पकड गया.
मम्मा
रुमाल लपवायचं पर्यंत घरी.
काकाने आणलेला टी शर्ट छान दिसतंय.
तुम्हाला नको तू तू तुला वेगळं बोलायचं आहे.
काय बोलायचंय?
काय बोलायचं वेगळं?
मी लपवणार आहे तुला.
हे लपवायची जागा आहे का?
सोडते पण ना.
चला अर्ध्या रस्त्यात पोहोचलेलो आहोत, चाललो घरी.
केलेले ना आता बरोबर.
जाताना किती सहा वाजतील का?
अजून दहा मिनिटं जास्त.
आता पण आता मी
कसला खेळ चाललाय सोनू? हा
आता कुठे
कुठे कुठे कुठे कुठे कुठे? हे तुझ्याकडे आहे काय ग?
नाही
पप्पा तुझ्याकडे आहे? मग कुठे या बाटलीत?
नाही
बाटलीत बघू दे मला. इथे इथे. ए भेटला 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 भेटला.
आता मी आता मी करतो. आता आता
येवा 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 भेटला. तो का तो पप्पाचा आहे.
हे आता मी आता
चल
ए
मी परत मग
आता आता उतरायचं, आता परत काय नाही.
ए चिटरी आता आलो
आता घे कुठे सांग.
पाठीमागे पाठीमागे टाकलाय चल, पाठीमागे टाकलाय चल.
नाही बघ ना,
हा मला माहिती पाठी टाकलाय चल.
बघ ना,
चिटिंग करते चल.
हे बघ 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 ना
हा बघितलंय मी पण बघितलंय.
कुठे आहे पार्टीवाले. हाय.
पाठीमागे नाही आहे.
चला उतरा.
चलो आलो.
चलो चलो उतरो अभी उतरो.
चला आलो आणि ड्रेस बदलला, मॅक्सी घातली आणि इथं भाकरी झालेल्या आहे अर्ध्या अर्ध्या तीन बाकी आहेत. आजीचं आजीकडे बघून एकदम वेगळंच वाटलं. तिकडचं मी शूटच घेतलं नाही कारण तिची अवस्था बघून आणि तिला असं दाखवायला आवडत नाही बिलकुल. म्हणजे तिची अशी अवस्था तिला आवडत नाही बिलकुल. तर एक एकदम खराब झाले तब्येत, एकदम बघून ना असं रडू यायला लागलं ते. बघू आता, आता आई थांबणार आहे रात्री. मावशी वगैरे होती पण घेतलं नाही मी. मामी येताना फक्त थोडंसं शूट घेतलं. मावशी वगैरे दोन तीन दिवस तिथंच होती, म्हणजे ये जा चालू होतं.
ते काय माहिती. चला तर महिला दिनानिमित्त आम्हाला मस्त यांनी आणि बाबांनी शेवपुरी सांगितलेली आहे. तर गौरांश बसलाय खायला. मी आता आई मंदिरात गेल्या, तेव्हा करते. माझ्या भाकरी झाल्या की मी सुद्धा पटकन खाऊन घेणार, पटकन होऊन जाते. भाकरी तीनच राहिल्या आता, बाकीच्या झालेल्या आहेत. हे सुद्धा आल्याने गेले जिमला, आता आल्या की जेवतील ते पण. म्हणून भाकरी बनवून घेते पटापट. आणि ब्लॉग माझा आज म्हणजे कालचा आम्ही मूवी बघायला गेलेलो तर लेट येणार, कारण मी थोडीशी क्लिप टाकलेली त्या मूवीमधली, तर स्ट्राईक आलं आणि काय बोलतात कॉपीराईट आला, म्हणून मग ती गाडीत मी परत एडिट करून परत ते शॉर्ट डिलीट करून परत अपलोड केले आणि मग आता ती अपलोड झाले. आता बघू सात वाजेपर्यंत पब्लिक करून टाकेल. तर आजचा व्हिडिओ थोडासा लेट येईल. भाकरी वगैरे झाल्या की शेवपुरी खाऊन मग हे करते, व्हिडिओ टाकते. गौरांचा खेळ चाललाय बघा. आणि महिला दिनाच्या शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. शुभेच्छा दे दिल्याच नाहीत मी. वाजले सात, सव्वा सात.
दिली दोन नाही
आणि गौरांशने माझ्यासाठी ना मस्त सिंहाची भाजी आणि जेबऱ्याची भाजी बनवली.
जेवण बनवले आणि हे भात.
हे भात आहे पोपटी कलरचा, फ्राईड राईस आहे का?
हा हा. अरे ते काय माहिती जत्रा ते आहे कोबी कोबी कोबी.
हा काय आता दोन दोन कोबी आहे.
हा कोबी.
हा आणि दोन प्लेट कुठं देऊन आलाय? हा
आणि हे बघ हे लोणचं.
हे लोणचं,
चल खायला सुरुवात कर.
मला लोणचं दे थोडंसं. विचारतं लोणचं पाहिजे का तिकडं?
लोणचं पाहिजे, लोणचं पाहिजे का?
लोणचं दिलं. अजून लोणचं पाहिजे.
हा?
अजून लोणचं.
आता मला दिले खायला.
आले अजून लोणचं. मम्मी, लोणचं घे.
छोट्या मुलांसोबत छोटं व्हायला लागतं. हा.
घे घे. लोणचं दिलं.
पप्पा आले का काय?
मम्मी, लोणचं दिलं.
पप्पा आले तर पप्पाला पण एक दे प्लेट.
लोणचं दिलं मम्मा.
झालं माझं खाऊन शोनू.
झालं. हा लोणचं तर खा.
हम्म. बघू कसलं लोणचं आहे. छान आहे रे, आंब्याचं आहे.
हा.
हा, तुम्हाला पाहिजे का लोणचं बनवलंय?
घे.
ते लोणचं टाकलं तरी काय आपण नक्की
कशात?
लोणचं.
कसल्या लोणचं?
खेळायचं आहे.
आंब्याचं लोणचं आहे, खा ना.
या.
हा. हम्म, खूप छान. It's
बघा पसारा खेळ चाललाय मस्त.